दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील N T V news Marathi आणि N T V news मराठीचे प्रतिनिधी महादेव हरण यांच्यातर्फे जिल्हा परिषद माध्यमिक शाळेत अनाथ विद्यार्थ्यांना शालेय गणवेशाचे मान्यवरांच्या हस्ते वाटप करण्यात आले. यावेळी सेनगाव पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक संतोष तांबे, कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती अशोकराव ठेंगल, माजी सभापती शंकरराव बोरुडे, नगरसेवक आप्पासाहेब देशमुख, नगरसेवक सतीशराव खाडे, नगरसेवक तथा गटनेते अमोल भैया तिडके, भाजपा शहर अध्यक्ष गजानन उफाड, भाजपा ज्येष्ठ नेते मारोतराव काळबांडे, राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे परमेश्वर इंगोले, शेतकरी नेते मारुती गीते, भाजपा युवा उपजिल्हाध्यक्ष विठ्ठल धाकतोडे, पत्रकार महादेव हरण, पत्रकार मोहन कांबळे, गंगाधर सरकटे, मनोज हजारे यांच्यासह आदी मान्यवरांच्या हस्ते अनाथ विद्यार्थ्यांना शाळेत गणवेश वाटप करण्यात आले.
त्यामध्ये आपल्या बाजार समितीचे सभापती अशोकजी ठेंगल साहेब, आप्पासाहेब देशमुख साहेब, त्यानंतर नगरसेवक सुरेश खाडे साहेब, अमोल तिडके साहेब, इतर सर्व पदाधिकारी, शाळेचे सर्व मुख्याध्यापक आणि इतर त्यांचा स्टाफ, तसेच उपस्थित पत्रकार आणि इतर सामाजिक कार्यकर्ते आणि ज्यांनी ह्या कार्यक्रमाचं आयोजन केलं असे पत्रकार महादेवजी हरण आणि उपस्थित सर्व विद्यार्थी मित्र, हा अतिशय कौतुकास्पद कार्यक्रम आहे आणि त्यांनी तो गेल्या वर्षीही केला आणि पुन्हा यावर्षी सुद्धा अजून नव्याने त्यांनी आयोजन केलं आणि मला परवा फोन करून सांगितलं आपल्याला कार्यक्रमाला यायचं आहे. मी त्यांना त्याच वेळी शुभेच्छा दिल्या होत्या, तरी सुद्धा आता पुन्हा एकदा या कार्यक्रमाचा साक्षीदार होण्याचा मला योग आला, त्यासाठी मी त्यांचं मनापासून अभिनंदन करतो आणि याच त्यांचं जे हे कर्तृत्व आहे हे असंच पुढे चालावं, आणखी अधिक विद्यार्थ्यांपर्यंत त्यांना पोहोचता यावं यासाठी शुभेच्छा देतो आणि मी थांबतो आणि आयोजकाचे तसेच व्यासपीठावरील उपस्थित सर्व मान्यवरांचे दिलगिरी व्यक्त करतो आणि मी थोडा लवकर जातोय यासाठी माफी मागून निघतो. सर्वांना खूप खूप शुभेच्छा, नवीन वर्षाच्या सर्वांना शुभेच्छा. आणि आणखी एक अचानक आठवलं म्हणून सांगतो, तर जी बालकं आहेत, आपण जर कुणी तो नायलॉन मांजा वापरत असाल, जी पतंग उडवण्यासाठी आता पंचमी संक्रांत येत आहे, तर कुणीही तो चायनाचा मांजा येत आहे तो मांजा कुणीही वापरू नका, एवढीच या ठिकाणी सूचना देईल. मी ज्या गल्लीत राहतो तिथल्या सर्व मुलांनी तो कारण सगळ्यांनी तो मांजा एकत्र करून तो जाळून टाकलेला आहे. तसंच तुम्ही सुद्धा आपल्या आपल्या गल्लीमध्ये तशी मोहीम राबवा आणि सर्वांनी तो मांजा एकत्र करून त्याची होळी केल्यासारखा जाळून टाका, कारण तो कुणाच्या तरी जीवावर बेतणार आहे. तर कृपा करून जर आपल्या आसपास कुणाकडे असेल किंवा कुणाकडे भेटत असेल याची जर आपल्याला माहिती असेल तर आम्हाला ती माहिती द्यावी आपण आणि स्वतःहून ते जाळण्यामध्ये पुढाकार घ्यावा, एवढीच या ठिकाणी विनंती करतो आणि मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तिथं आमच्या कोणाची सगळ्यांची आवश्यकता पडेल तिथं तिथं आम्ही तन मन आणि धनानं तुमच्या सोबत येत आणि या कार्यक्रमाबद्दल तुमच्या सगळ्यांना शुभेच्छा देतो तुम्हाला आणि नवीन वर्षाच्या सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा.